जय महाराष्ट्र मित्रांनो, TrainLoversIM या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाणगापूर रोडवरून मुंबईला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्याने अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, गाणगापूर रोडवरून मुंबईला एकूण सहा रेल्वे जातात. यामध्ये तीन मेल एक्सप्रेस तर तीन सुपरफास्ट एक्सप्रेस आहे. यामध्ये सुद्धा मित्रांनो, एक जी सुपरफास्ट एक्सप्रेस आहे गाणगापूर रोडपासून जवळ असणाऱ्या दुधानी या रेल्वे स्टेशनवरून सोडते, तर बाकीच्या पाच रेल्वे गाड्या या गाणगापूर रोड रेल्वे स्टेशनवरूनच सोडतात. गाणगापूर ते Mumbai हे पाचशे अडतीस किलोमीटरचे अंतर आहे. गाणगापूर ते Mumbai दरम्यान धावणाऱ्या रेल्वे गाड्यांमध्ये सर्वात फास्ट train ही हैदराबाद छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी आहे. दुधानी ते Mumbai हे पाचशे सतरा किलोमीटरचे अंतर ही गाडी नऊ तास चाळीस मिनिटांमध्ये पूर्ण करते. तर स्लोएस्ट train ही Solapur Lokmanya Tilak terminus Mumbai special fare special ही गाडी आहे. गाणगापूर रोड ते Mumbai हे आठशे तीन किलोमीटरचे अंतर ही गाडी सतरा तास दहा मिनिटांमध्ये पूर्ण करते. आता मित्रांनो, आपण गाणगापूरहून मुंबईला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेऊया. गाडी नंबर बावीस सातशे एकतीस Hyderabad Chhatrapati Shivaji Maharaj terminus Mumbai superfast express ही गाडी दररोज मध्यरात्री तीन वाजून पंचवीस मिनिटांनी दुधानेवरून सोडते, तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला ही गाडी दुपारी एक वाजून पाच मिनिटांनी पोहोचते. दुधानी ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai हे पाचशे सतरा किलोमीटरचे अंतर ही गाडी नऊ तास चाळीस मिनिटांमध्ये बारा हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर अकरा झिरो चौदा Coimbatore Lokmanya Tilak terminus Mumbai express ही गाडी दररोज पहाटे तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी गाणगापूर रोडवरून सोडते, तर लोकमान्य टिळक टर्मिनस मुंबईला ही गाडी दुपारी एक वाजून पंचावन्न मिनिटांनी पोहोचते. गाणगापूर रोड ते Mumbai हे पाचशे एकवीस किलोमीटरचे अंतर ही गाडी दहा तासामध्ये आठ हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर अकरा तीनशे दोन उद्यान एक्सप्रेस ही गाडी दररोज सकाळी आठ वाजून बावीस मिनिटांनी गाणगापूर रोडवरून सोडते, तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबईला ही गाडी रात्री आठ वाजून पंधरा मिनिटांनी पोहोचते. गाणगापूर रोड ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai हे पाचशे अडतीस किलोमीटरचे अंतर ही गाडी अकरा तास त्रेपन्न मिनिटांमध्ये दहा हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर झिरो चौदा पस्तीस Solapur Lokmanya Tilak terminus Mumbai special fare special ही गाडी प्रत्येक मंगळवारी गाणगापूर रोडवरून सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी सोडते, तर लोकमान्य टिळक टर्मिनस मुंबईला ही गाडी दुसऱ्या दिवशी पहाटे तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पोहोचते. गाणगापूर रोड ते लोकमान्य टिळक टर्मिनस Mumbai हे आठशे तीन किलोमीटरचे अंतर ही गाडी सतरा तास दहा मिनिटांमध्ये सोळा हॉल्ट घेत पूर्ण करते.
ही गाडी Gangapur road, Kalaburagi junction, Bidar, Latur road junction, Latur, Dharashiv, Barshi town, Kurduwadi junction, Daund junction, Pune junction या मार्गे मुंबईला जाते. गाडी नंबर बारा सातशे दोन हुसेनसागर सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी दररोज संध्याकाळी सात वाजून बारा मिनिटांनी गाणगापूर रोड रेल्वे स्टेशनवरून सोडते. तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबईला ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी चार वाजून पंचावन्न मिनिटांनी पोहोचते. गाणगापूर रोड ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai हे पाचशे चाळीस किलोमीटरचे अंतर ही गाडी नऊ तास त्रेचाळीस मिनिटांमध्ये सात हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर बावीस एकशे अठ्ठावन्न चेन्नई एग्मोर ते Chhatrapati Shivaji Maharaj terminus Mumbai superfast mail express ही गाडी दररोज रात्री आठ वाजून दोन मिनिटांनी गाणगापूर रोड रेल्वे स्टेशनवरून सोडते. तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबईला ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी पाच वाजून पन्नास मिनिटांनी पोहोचते. गाणगापूर रोड ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai हे पाचशे चाळीस किलोमीटरचे अंतर ही गाडी नऊ तास अठ्ठेचाळीस मिनिटांमध्ये अकरा हॉल्ट घेत पूर्ण करते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाणगापूर रोडवरून मुंबईला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.